इचलकरंजीतील डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील तीन विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय व्होरपार्किंग सिस्टीम या नामांकित कंपनीत भरघोस पॅकेजवर निवड झाली आहे. अपूर्वा जोलापुरे, उत्कर्ष सरदे आणि अनुजा पाचोरे अशी त्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. त्यांना पुणे इथल्या व्होरपार्किंग कंपनीत इंटर्नशिप आणि प्री प्लेसमेंटसाठीही ऑफर मिळाली आहे. व्होरपार्किंग ही जर्मनी स्थित आंतरराष्ट्रीय कंपनी आहे. जगभरातील कार पार्किंग सिस्टीम निर्मितीमध्येही आघाडीची कंपनी असून भारतात या कंपनीचं कार्यालय पुणे इथं आहे. ही कंपनी पार्किंग व्यवस्था आणि डिझाईन स्थापित करते. या कंपनीनं combi lift, puzzle parking, park safe आणि लेव्हल पार्किंग सिस्टीम बाजारात आणल्या आहेत. सध्या पार्किंग व्यवस्थेची गरज ओळखून तंत्रज्ञान तसंच टेस्टिंग आणि व्यवस्थापन यांसारख्या सेवाही पुरवल्या जातात. महाविद्यालयाला यूजीसी आणि शिवाजी विद्यापीठाकडून अधिकार प्रदत्त दर्जा मिळाल्यानं त्याचा चांगला परिणाम शैक्षणिक अभ्यासक्रम तयार करताना होतोय. तसंच डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील माजी विद्यार्थी आणि इंडस्ट्री यांचे चांगले हितसंबंध असल्यामुळं डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील प्लेसमेंटही चांगल्या प्रकारे होत आहेत. सध्याच्या परिस्थितीत उद्योग विश्वाला आंतरविद्या शाखीय प्रकल्पांवर काम करू शकतील अशा अभियंत्यांची गरज आहे. त्या अनुषंगानं आणि उद्योग विश्वाची गरज लक्षात घेऊन डीकेटीईमध्ये अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाचा समावेश केलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड होण्यास मदत होतीये. डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि विश्वस्तांनी निवड झालेल्या अपूर्वा जोलापुरे, उत्कर्ष सरदे आणि अनुजा पाचोरे या विद्यार्थ्यांना यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका doctor L S Admuthe, doctor U J Patil, doctor V R Naik, G S Joshi यांचं मार्गदर्शन लाभलंय.